मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, एकदम मस्त असं वातावरण आहे आता या रानामध्ये आणि मस्तपैकी ऊन पण पडलेलं आहे. तर चला मित्रांनो, आज आपण चिंबोरे खेकडे पकडायला आलेलो आहे या नदीला. तर बघा, आज आपण नदीला खेकडे अशा पद्धतीने पकडणार आहेत का असा जुगाड तुम्हाला आजपर्यंत कोणीही पण दाखवला नसेल. असं या ट्रेपमध्ये आज आपण चिंबोरे खेकडी पकडणार आहे. तर बघा, माझ्या हातामध्ये हा मी ट्रॅप आणलाय चिंबोरी खेकडे पकडायचा. तर चला, आता या ट्रॅपमध्ये आपण कोंबडीची आतडी ठेवणार आहेत आणि त्याच्यामध्ये खेकडे पकडणार आहेत, चिंबोऱ्या खेकडे. तर चला, माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता या ट्रॅप कसा करायचा आणि कसा ठेवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे व्हिडिओ स्किप न करता, कारण व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे आणि या व्हिडिओमध्ये लय मजा येणार आहे, कारण असा ट्रॅप कोणीच केला नाही चिंबोरा खेकडा पकडायचा. तर चला, आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण या नदीला आलेलो आहे. बघा, या ठिकाणी पाणी आज जरा पाऊस रात्री पडलेले, पण आता उघडलेले. तर चला, आता आपण ना बघा, मी तुम्हाला या ठिकाणी चिंबोरा खेकडी पकडून दाखवणार आहे. तर चला, हे बघा मित्रांनो, आपण हा जे आपला ट्रॅप घेतलाय, हा ट्रॅप कसा लावायचा आणि याच्यामध्ये खेकडा, चिंबोऱ्या खेकडी कशा जातील. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवतोय, हा ट्रॅप अशा प्रकारे लावायचे. बघा, आता ह्या दोन साईड आपण खाली दाबून घेणार आहेत. बघा, असा ट्रॅप आहे हा. तर आपण याच्यामध्ये आज चिंबोरा खेकडी पकडणार आहेत. हा बघा, तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारे आपण हा ट्रॅप लावणार आहे. हे बघा, हा काटा आहे, हा काटा लावलाय आपण इथं, हा काटा लावलाय आणि याला ना आपण इथं आतली ठेवणार आहेत. हा काटा सटकल्यानंतर ना, बघा, हा काटा ज्यावेळेस सटकल त्यावेळेला ना, हे बघा, आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे बघा, असं ठेवायचं नाही, इथं आपण हे ठेवणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला थोडक्यात ट्राय करून दाखवतो.
हे बघा, असं ठेवल्यानंतर ना याच्यामध्ये ना फक्त खेकड गेली. हा बघा, आता इथं आपण हा जो नट आहे त्या नटाला आपण आतली बांधणार आहे. आतली ज्यावेळेस आपण बांधील त्यावेळेस जे ही हा जे हलवला खेकडीना हा खेकडा डायरेक्ट आतच राहणार. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. बघा, हा थोडं जरा काडी मोडते जरा. हे बघा, हा नट, हा बघा, अशा प्रकारे हे असं आतल्या आत खेकड राहील आणि हे आपण इथं बांधून टाकणार आहे, तर आपली खेकडं आतच राहणार आहे. तर चला आता आपण ना पूर्णपणे त्याला तयार करून घेऊ. हा बघा, असा आहे आपला ट्रॅप, नवीन ट्रॅप आहे. असा ट्रॅप तुम्ही कुठेच पाहिला नसेल आणि अशा खेकडी कधी पकडल्या नसतील. तर बघा, आज आपण या ट्रॅप मध्ये किती खेकडी भेटत आपल्याला. तर हे बघा, ह्या आहे आपला नवीन ट्रॅप, खेकडा पकडायचा हा नवीन ट्रॅप आहे आपला. तर बघा, आता आपण आहे ना, हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, त्या ठिकाणी आता आपण पाण्यामध्ये नेऊन ठेवूया. तर मित्रांनो बघा, आता आपण या ठिकाणी आपला हा नवीन ट्रॅप चिंबोऱ्या खेकडे पकडायचा ठेवलेला आहे. पाहूयात आता आपल्याला या आपल्या ट्रॅप मध्ये चिंबोऱ्या खेकडे भेटतात का. जरा पाणी पण जास्त मित्रांनो, थोडा वास लागायला जरा वेळच लागेल त्यांनी, कारण पाणी जास्त असल्यानंतर ना आत्र्याचा वास लागत नाही. मी तुम्हाला दाखवतोय आपला हा जो मेन ट्रॅप आहे हा कुठे ठेवलाय. हे बघा, आपण या ठिकाणी ठेवलेला आहे आता. हा बघा, या ठिकाणी आपला मेन ट्रॅप ठेवलाय. पाहूयात मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चिंबोऱ्या खेकडी किती भेटेल या ट्रॅप मध्ये आपले.
अरे चला मित्रांनो, हे बघा आपला आणखी तर उडलेले ट्रॅप उडलेले पाहूयात आपल्या या ठिकाणी खरोखर खेकड गेले का कसं काय उडायला पाहूयात मित्रांनो आपण. हे बघा या ठिकाणी ठेवलेला आपण पाहूया आहे का, आहे का नाही, हाय हाय वळवळते वळवळते. बघा मित्रांनो, एक तर खेकड भेटलेली आहे आपली. बघा आपल्या याच्या ट्रॅपमध्ये एक खेकडा आपली सक्सेस झालेले पाहूयात केवढी नेमका बारीक आहे का मोठी आहे का नाही, वळवळले ना, कुठे गेली हाय. हे बघा पार खाली गेलेले इकडं या साईडला गेलेले. बघा एक तर भेटली, एकदम मस्त ट्रॅप आहे आपला, नाद नाही करायचा या ट्रॅपचा. बघा शिंगडं गाळलं काय, दोन्ही शिंगडं गाळून टाकले बघा याच्यामध्ये. कुठे गेले बघा तिचे जे शिंगडे आहेत ना हे तिने दोन्ही गाळून टाकलेले आहेत आतमध्येच. हा हे बघा एक तर भेटला, पूर्ण धरलेले बघा चावली. एक कुठे गेला अजून एक, हे हा पण पॅक पकडलेले बघा इकडे आतमध्ये. बघा एकदम पॅक पकडून ठेवलेलं आहे बघा. हे शिंगडा पूर्णपणे तिनं गाळलाय ना, तरी पण बघा ह्या शिंगड्याना पूर्ण पॅक पकडलेले आहे, कारण याला जीव असतंय लय. हे शिंगड्याला ना जीव असतोय बघा, तरी पण फडकं कसा पॅक पकडलाय.
बघा, एक तर भेटली. चला चला, आता आपण आहे ना अजून मित्रांनो त्या तिकडं समोर आहेत ना, ह्या वाटामध्ये ना बरेच चिंबोरी खेकडे आहेत. त्या ठिकाणी आता आपण परत डबल ठेवूया. अरे सटक. तर बघा आता आहे ना या ठिकाणी हे बघा, हा जो बांध आहे, या बांधण ही खेकडा चिंबोरा खेकड्यांची बिळं येतात. तर आपण आपला ट्रॅक आहे ना इथंच ठेवणार इथं, म्हणजे त्यांना वास लागल्यानंतर ते खेकडा बाहेर येतील. तर हे बघा आता आपला ट्रॅक आहे ना आपण आज ते उचलून आहे ना तर या ठिकाणी आपण आहे ना ठेवूया. चला बघा आता आपण ठेवलंय आणि आता आपण साईडला बघा तुम्हाला दाखवतोय. आता इथे ना जरा आपण साईडला आलोय म्हणजे मग ते लवकर बाहेर येते, कारण आपण जर बघितलं ना ते लवकर येत नाही, त्याच्यामुळे आता आपण साईडला आलोय. उडालाय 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 मित्रांनो, बघा पाहूया उडालाय. मग ते का आपकडे उडालाय का कसं काय उडालाय पाहूया बरं मित्रांनो. गेले का ह्याच्यामध्ये? एकदा ठेवला ना वास लागला ना का खेकड दम काढीत नाही, लगेच निघते. थांबा आता आपण हे आधी उचकून पाहू. नाही पण उलटी कुठं हालती का? हालतही नाही, नाही वाटत. उचकून पाहू आपण. नाही खाली कुठं नाही वाटत आहे बरं का. नाही आहे का? थांबा आपण आहे ना हे गाठ नाही, ही गाठ नका सोडायला, इकडूनच पाहू आपण.
नाही का? नाही वाटते. आपकाळी कसं काय उडाला? चापून बघू द्या, चापून पाहू बरं. नाही काय वाटत जरासं. हाय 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 हाय, पाहूयात, पाहू. हाय मग केवढी बारकी का मोठी, पण हाय तिच्यामध्ये. हाय जुगाड्यामध्ये आपली परत एक खेकडी भेटली आपल्या ट्रॅपमध्ये. पाहूया केवढी. मगाशी तिने डायरेक्ट शिंगडच गाळून टाकले, तिनं पॅक पकडला होता. हा फडक आहे ना, पूर्ण पॅक पकडलेला. आता आपण पाहूया याच्यामध्ये आहे का, हे केवढी नेमका. बारीकच वाटत आहे, बारीकच वाटते, बारीकच वाटते, पण तरी पण पाहू आपण. निघ निघ, अगं निघ बाई. आली का? पकडला काय शिंगड्यानं? शिंगड्यानं पकडला, शिंगड्यानं पकडलाय काय? हाय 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 हाय, बघा बघा, एवढा वेळ लावतात का निघायला बाहेर? थांब थांब, वाचते ती कुठे? चला दोन तर भेटल्या. हा बघा, हा आपल्या ट्रॅक मधला एक जबरदस्त चिंबोऱ्या खेकडी पकडण्याचा ट्रॅक. तर चला मित्रांनो, हे बघा आता आपला जुगाड ठेवायसाठी ना पाऊस आल्यामुळं आपलं काही जमत नाही, त्याच्यामुळे ना आता आपण बंद करणार आहेत मित्रांनो चिंबोऱ्या खेकडी पकडायचा. तर बघा आता मी तुम्हाला दाखवतो आपण चिंबोऱ्या खेकडी किती पकडल्या. तर हे बघा आपल्या या ट्रॅपमध्ये ना आपण किती खेकडी पकडल्या हे मी तुम्हाला दाखवतो आता. आणि आपण ह्या डब्यामध्ये ठेवणार आहेत आपल्या. ते पाऊस आल्यामुळे ना काय जमना आता. आपल्या पिशवीमध्ये आपण या खेकडे ठेवलेल्या आता. तर आता आपण एक एक आहे ना काढून घेणार आहेत. कुठं गेली? ये बाहेर, ये बाहेर, चल ये बाहेर. जाऊ नको, जाऊ नको. हे बघा, एक. एक नंबर आयडिया मित्रांनो आपली, फक्त वेळ नाही. हा, येऊ नको वर. त्याच्यामुळे ना आता पाऊस आल्यामुळे आपण बंद केलाय. वर नका येऊ, वर नको येऊ. एक राहिली वाटते अजून, पाहूया त्याच्यामध्ये किती आहे. आपली ती. आणि हे बघा, ही एक, ही शिंग गाळलेली. हा का. तर बघा, आपल्या या ट्रॅकमध्ये ना आपल्याला या तीन चिंबोऱ्या खेकडी भेटल्या फक्त. हे बघा, या तीन चिंबोऱ्या खेकडी आपल्या या ट्रॅकमध्ये आपल्याला आज भेटल्या. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका आपण नवीन व्हिडिओमध्ये.